चला, आवाज येतोय माझा? Very good. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या प्रिय भावी शिक्षकांनो. तर बघा, तुमचा आत्ता जो झालेला पेपर वन आहे विद्यार्थी मित्रांनो, पेपर वन आपण दिलेल्या पाच वाजताच्या क्लासमधून आपण सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी इथं पेपर वन ला आलेल्या आहेत बघा, जशा आहेत तशा. ओके, तर त्याचे उत्तर सांगतो, जास्त वेळ घालवत नाही, खूप सोपा त्या ठिकाणी होते बघा प्रश्न. मी तुम्हाला सांगतो सगळं आणि सगळे शालेय पुस्तकामधले आहेत. ओके, खालील पर्यायापैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाहीत? नाहीतला पहिल्यांदा गोल करायचं होतं, नाहीत आलेलं आहे. तर राष्ट्रपती निवडणूक आयुक्ताची नेमणूक करतात, ओके, राज्यपालाची नेमणूक करतात, पंतप्रधानाची नेमणूक करतात, उपराष्ट्रपतीची नेमणूक होत नाही. उपराष्ट्रपतीची विद्यार्थी मित्रांनो निवडणूक होते. उपराष्ट्रपतीची काय होत असते? निवडणूक होत असते. मुद्दा लक्षात घ्या. Okay, yes, very good. Clear आहे video audio? Yes, very good. बाकी सगळ्यांची नेमणूक करतात, उपराष्ट्रपतीची निवडणूक होते. उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत लोकसभा आणि राज्यसभेतील सर्व खासदार त्या ठिकाणी भाग घेत असतात. विधानसभाचा आणि उपराष्ट्रपतीचा निवडणुकीचा काही संबंध नसतो. जाऊ द्या, ते आपला मुद्दा नाही. आपला मुद्दा आहे राष्ट्रपतीची नेमणूक कोण करत नाही तर उपराष्ट्रपती. खालीलपैकी अयोग्य विधान कोणते आहे ते ओळखायचे. अयोग्यचं रूपांतर अगोदर आपल्याला जे उत्तर येते त्याच्यामध्ये करून घेऊया. लाल पेन घेतो. अयोग्यचं रूपांतर आपल्याला माहित असलेल्या शब्दात करूया. चूक. खालीलपैकी चुकीचं विधान. पाचशे पेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या दोन किंवा अधिक गावांसाठी गट ग्रामपंचायत असते. यस असते, विधान बरोबर आहे. इकडं करतो. प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान सहा सभा होणे बंधनकारक आहे, हे पण बरोबर आहे. ओके, त्याच्यानंतर ग्रामसेवकाची नेमणूक गट विकास अधिकारी करतो, हे चुकलेलं आहे बघा. ओके, म्हणून तीन उत्तर येते अयोग्य. ग्रामसेवकाची नेमणूक जी आहे ते जिल्हा परिषदेचा सीईओ करत असतो, झेडपीचा सीईओ. ओके, आणि ग्रामसभा बोलविण्याची जबाबदारी सरपंचावरच असते, हे पण बरोबर आहे. ओके, अयोग्य विधान ओळखा म्हटलेलं, अयोग्य विधान आहे विद्यार्थी मित्रांनो, तिसरं अयोग्य आहे. Okay, yes, very good. पुढे बघा, दोन म्हणताय का तुम्ही? आर्थिक वर्षात ग्रामसभेच्या किमान सहा सभा, ग्रामसभेच्या किमान सहा सभा घेणं बंधनकारक आहे. ओके, पण हे पण चुकीचंच आहे ना, गट विकास अधिकारी ग्रामसेवकाची नेमणूक करतच नाही. ओके, सीईओच करतात. ओके, मोस्ट अप्रोप्रिएट हेच आहे तिसरं, बरोबर आहे का? हम्म.
सूर्यास्तानंतर वाहणारे वारे. ओके, सूर्यास्तानंतर म्हणजे रात्री. दिवसा कोणते वारे वाहतात? दी दी आपली हिंट आहे. ओके, दिवसा दरिये वारे. दिवसा कोणते वारे वाहतात? दरिये वारे. ओके, म्हणजे रात्री कोणते वाहत असणार आहेत? पर्वतीय वारे. सूर्यास्ताच्या नंतर म्हणजे रात्री कोणते वाहतात? पर्वतीय वारे. खारे वारे कधी वाहतात समुद्रावर? दी खारे आपली हिंट आहे, दिवसा खारे वारे. हंगामी वारे आणि ग्रह वाऱ्याचा तर काही संबंधच नाही, हे दोघे गेले, फक्त या दोघांमध्ये बघायचं होते. खारे वारे दिवसा वाहतात, दी खारे आपली हिंट आहे. दी दी दिवसा दरिये वारे म्हणजे रात्री पर्वतीय वारे. पर्याय क्रमांक तीन is correct answer. Very good. चला पुढे बघा, कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? बाष्पीभवन कमी होते. ओके, कोरडा हवामान असेल तर बाष्पीभवन जास्त होते. हवा संतृप्त झाल्याच्या नंतर बाष्पीभवनाची क्रिया मंदावते, बरं का. हवा संतृप्त झाली म्हणजे हवेमध्ये आता बाष्प गेलेला आहे ऑलरेडी, त्यावेळी क्रिया मंदावते. कोरडा असेल तर उलट वाव आहे, ओके, म्हणून हे उत्तर येणार नाही. त्याच्यानंतर उष्ण असेल तर क्रिया जास्त फास्ट होते, हे पण नाही. थंडचा विद्यार्थी मित्रांनो त्याचा एवढा प्रभाव त्याच्यावर पडत नाही बाष्पीभवनावर, परंतु दमट असल्यावर मात्र क्रिया मंदावते, बरं का. दमट आहे म्हणजे हवेमध्ये ऑलरेडी बाष्प आहे. हवा संतृप्त कधी असते हा पॉइंट आहे तिथं. ओके, मुद्दा काय आहे की हवा संतृप्त कधी असते हवामान, बरं का. हवा जी आहे ती बाष्पयुक्त हवा कधी असते तर दमट ज्यावेळी असते त्यावेळी. ज्यावेळी दमट असते त्यावेळी बाष्पयुक्त असते आणि बाष्पीभवनाची क्रिया काय होते अशा वेळी मंदावते. सिंपल पॉईंट आहे. पाचवीच्या वर्गातील विद्यार्थी आणि शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामासाठी गेले आहेत, तर त्यांनी कोणत्या अध्यापन पद्धतीचा वापर केलेला आहे? तर ते सहलच गेलेली आहे, सहल अध्यापन. ओके, अलिबागला जाऊन आपण काय बघणार आहोत? अलिबागचं विद्यार्थी मित्रांनो मिठागृह बघू शकतो, अलिबागचं त्या ठिकाणी समुद्र किनारे बघू शकतो, कोकण मधली माती बघू शकतो, जांबी मृदा. ओके, एक तर सहल पण होते आणि निरीक्षण पण होते, म्हणून सहल पद्धतीच करेक्ट आन्सर. अजिंठा लेणे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? छत्रपती संभाजी महाराज नगर जिल्ह्यामध्ये अजिंठा लेण्या, बरं का. वाघूर नदीच्या काठी, आपल्या तर डीप पण माहित आहे, वाघूर नदीच्या काठी अजिंठा लेण्या, बरं आहे का. अतिशय सुंदर आहेत बघा. अदृश्य व्यापार करणारी व्यक्ती खालीलपैकी कोण आहे म्हणा? अदृश्य व्यापार. ओके, अदृश्य व्यापाराच्या अगोदर डेफिनेशन लक्षात घ्या. ओके, अदृश्य व्यापार म्हणजे काय? अदृश्य व्यापार म्हणजे असा व्यापार ज्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो भौतिक साधनांचा वापर होत नाही, भौतिक साधने वापरली जात नाहीत. भौतिक साधने म्हणजे नेमकी भौतिक साधने कोणती? तर माती, ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हत्यार वगैरे असं अशा टाईपची माती बीती हे भौतिक साधना अशी शेतीसाठी वगैरे वापरतो ती. आता कुंभार वापरतो, सराफ सुद्धा भौतिक साहित्य वापरतो, बरं आहे का. डॉक्टर ही एक सेवा आहे जी अदृश्य प्रकारचा व्यापार आहे. डॉक्टर ही एक आहे सेवा आहे जी अदृश्य प्रकारचा व्यापार करते, बरं का. पण हे नाही ना, doctor is correct answer. Doctor, सराफ नाही. सराफ सुद्धा विद्यार्थी मित्रांनो दृश्य नाही तर दृश्य व्यापार करते सराफ, डायरेक्ट थेट भौतिक साधनांचा यूज होतो, बरं आहे का. डॉक्टर, त्याच्यानंतर शिक्षक, वकील हे अदृश्य व्यापार करणारे व्यक्ती आहेत, अदृश्य व्यापार यांचा डायरेक्ट व्यापार होतो बाकीच्यांचा. ओके, भौतिक साधनांचा थेट यूज जिथं होतो तिथं दृश्य व्यापार म्हणायचा आणि अदृश्य जिथं होत नाही असं. ओके, मग डॉक्टर is correct answer. ध्रुवाकडे गेल्याच्या नंतर बाष्पीभवनाचा वेग कसा होतो म्हणून इथं डायरेक्ट डायग्रामच काढायचे, हे विषुववृत्त आणि इथं ध्रुवाकडे चाललोय आपण. जस जसं ध्रुवाकडे जाऊ तस तसं विद्यार्थी मित्रांनो हवामान कसं होत असते, थंड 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 होत असते. ओके, म्हणून काय होणार सांगा एकदम फास्ट मध्ये, बाष्पीभवनाचा वेग कमी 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 होत जाणार. पर्याय क्रमांक चार is correct answer. कमी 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 होत जाणार बाष्पीभवनाचा वेग. ओके, थंड प्रदेशातलं हिम काय आहे म्हणून, बरं का, थंड प्रदेशामध्ये जे हिम पडतं, ओके, थंड प्रदेशामध्ये हिम पडतं त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय होते, हवेची पोकळी निर्माण होते. ओके, हवेची काय निर्माण होते, पोकळी निर्माण होते. आणि हवेची पोकळी निर्माण झाली की त्याच्यामधनं विद्यार्थी मित्रांनो सूर्यप्रकाश आरपार जात नाही, म्हणून अपारदर्शक is correct answer. हा प्रश्न रिपीट झालाय, गेल्या वर्षीच्या टीईटीला होती, गेल्या वर्षीच्या टीईटीला हा प्रश्न होता रिपीटेड. ओके, टीईटीचा पेपर आहे, टीईटी पेपर वन. खालील पर्यायांपैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? पटकन काढायची, इकडं म्हणजे पूर्व वाहिनी, इकडं म्हणजे पश्चिम वाहिनी, बरं आहे का. शोन नदी कशी आहे तर पूर्व वाहिनी आहे, गोमती पूर्व वाहिनी आहे, तुंगभद्रा पूर्व वाहिनी, लुनी नदी ओके कच्छच्या रणामध्ये जाऊन ती लुप्त होते, कच्छच्या रणात लुप्त होऊन जाते. ओके, असे. इस्रो हे कशाचं संक्षिप्त रूप आहे? Indian Space Research Organisation, ISRO. सोपा प्रश्न होता, एक is correct answer. तेच प्रश्न परत इंग्लिशमध्ये आहेत. हा परत आलं बघा. खालीलपैकी मृदेची सुपीकता कमी कशामुळे होते? मृदा ज्यावेळी विद्यार्थी मित्रांनो काय होत असते सांगा, मृदा जी आहे ती काय होत असते, ज्यावेळी जास्त बेसिक होत असते त्यावेळी त्याची सुपीकता अतिशय कमी होत असते, बरोबर आहे का. ह्याच्या पर्यायाप्रमाणे जर उत्तर द्यायचं असेल तर मृदेचा सामू आठ पेक्षा ज्यावेळी जास्त होत असतो, ओके, त्यावेळी सुपीकता कमी होत असते, म्हणून पर्याय काय आहे तीन is correct answer. अग्निबाण, every action equal and opposite reaction, खालना आत पण आग लावतो त्याच्या, बरोबर आहे का, म्हणून तो विद्यार्थी मित्रांनो पुढे निघून जातो. न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम, न्यूटननं त्याचे सगळे नियम जे आहेत ते प्रिन्सिपिया नावाच्या पुस्तकामध्ये, आपण हे सगळं पाच वाजताच्या क्लासला घेतलंय सगळं ए टू झेड. ओके, आईस्क्रीम तयार करताना आणि ते थंड ठेवण्यासाठी हे पेडच्या क्लासमध्ये लिहून दिले बघा, आईस्क्रीम तयार करणे आणि थंड करणे याच्यासाठी काय वापरत असतो आपण, नायट्रोजनचा वापर होत असतो, बरोबर आहे का. मग नायट्रोजन कुठं आहे बघा, हे बघा पर्याय तीन मध्ये आहे द्रवरूप नायट्रोजन. हाय असं वाक्य आहे शालेमध्ये, बरं का, आईस्क्रीम तयार करणे, थंड ठेवणे, द्रवरूप नायट्रोजनचा वापर करतो. पर्याय क्रमांक तीन is correct answer. रक्तामधले अवि अविद्राव्य स्थायू, ओके, हे रक्त आहे, या रक्तामध्ये काय आहे, अविद्राव्य स्थायू आहे, ते वेगळे करायचे. रक्तामध्येच नाही कोणत्याही द्रवामध्ये अविद्राव्य जे स्थायू आहे ते जर वेगळे करायचे असतील, आता उदाहरणार्थ दूध आहे, दुधामधनं आपल्याला जर साय वेगळी करायची असेल तर त्याला आपण फिरवतो, कपडे धुत असताना सुद्धा त्या कपड्याला फिरवतो, म्हणजे त्याच्यावरचे धुळीकण बिळीकण स्थायूचे जे आहेत गोष्टी त्या दूर जातात. हे कशामध्ये होत असते तर सेंट्रीफ्युगल फोर्समध्ये होत असते. कुठं आहे सेंट्रीफ्युगल? अपकेंद्री पद्धत, हे बघा इथं आहे.
बाहेर ढकलणारी पद्धत जी असते त्याला अपकेंद्री पद्धत आपण म्हणत असतो, बरं का. म्हणून रक्तातील अविद्राव्य स्थायू वेगळे करण्यासाठी अपकेंद्री पद्धत, सेंट्रिफ्युगल पद्धत त्या ठिकाणी आपण वापरत असतो. ओके. डायलिसिस विद्यार्थी मित्रांनो हे रक्तामधला युरिया वगैरे जर बाजूला करायचा असेल तर डायलिसिस वापरतात, बरं का. पण इथं काय म्हणलंय, अविद्राव्य स्थायू असा पॉईंट आहे. हा पॉईंट जो आहे तो हा फिजिक्सचा पॉईंट आहे, फिजिक्सचा. ओके, तुम्ही बायोलॉजीचा समजून उत्तर द्यायचं नव्हतं. ओके, याचं उत्तर दोन आहे, अपकेंद्रकी पद्धत. हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यात पूर येतो, कारण काय होतंय तर बर्फ वितळतो, म्हणून त्याला विलयन बदल आहे. संप्लवन आहे का? संप्लवन बदल नाहीये. संघनन पण नाही. संप्लवन म्हणजे डायरेक्ट स्थायूचं वायूमध्ये रूपांतर होणं. संघनन म्हणजे विद्यार्थी मित्रांनो द्रव वायूचं द्रवामध्ये रूपांतर होणं. बाष्पीभवन म्हणजे काय, द्रवाचं वायूमध्ये रूपांतर होणं. विलयन म्हणजे वितळणं, बरं का. बर्फ वितळतो, नद्यांना पूर येतो. पर्याय क्रमांक एक is correct answer. बघा याच्यामध्ये थोडंसं पॉईंट काय व्हायला लागले बघा, थोडासा हा कन्फ्युजिंग क्वेश्चन आहे बघा, एकशे सदतीसावा. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, अयोग्य चुकीची जोडी कोणती आहे. ओके, आणि मग बाकीच्या जोड्या बरोबर दिल्या असणार आहे. चुकीची जोडी बघा याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो एक जोडी चुकीची असू शकते, कारण कसं आहे बघा याच्यामध्ये उखळीचा सांधा जो असतो उखळीचा, ओके, तो त्या ठिकाणी कोपर येणार नाही बरं का, एकच अ येणार नाही. ओके, एकच अ नाही येणार, कारण कोपर जे आहे तो बिजागिरीचा सांधा आहे. मग उखळीचा सांधाला विद्यार्थी मित्रांनो ब मनगट ब मनगट, उखळीचा सांधा खांदा असू शकतो मग, बरोबर आहे का. मग याच्यामध्ये एकच जोडी काढायची म्हटलं तर उखळीचा सांधा कोपर कधीच येणार नाही. ओके, एकच अ लागणार नाही कारण कोपर बिजागिरीचा सांधा आहे. ओके, व्हेरी गुड, पहिला पर्याय ह्याच्यामध्ये असू शकतो. ओके, त्याच्यानंतर बघा डॉट्सची उपचार पद्धती, directly observe treatment short coat course, बरोबर आहे का. DOTS directly observe treatment short course कशासाठी असते, टीबी साठी असते. Okay, TB. खाली बांधकाम साहित्य आणि मूळ स्रोत दिलेले आहेत, त्याच्यातली विसंगत जोडी ओळखायची. वाळूपासून काच बनवतात का? हो. मातीपासून विटा बनवतात का? हो. चुनखडीपासून सिमेंट बनवतात का? हो. काश्यापासून लोखंड येत नाही, लोखंड मूळ मूलद्रव्य आहे. ओके, आणि कास्य जे आहे ते विद्यार्थी मित्रांनो हे काय अलॉय आहे. ओके, धातू संमिश्र आहे. संमिश्रापासून धातू कधीही बनत नाही, धातूंपासून संमिश्र बनल, संमिश्रापासून धातू बनत नाही. विज्ञानाचा नियम चुकला. पर्याय क्रमांक तीन चुकीचं उत्तर. ओके, व्हेरी गुड. पुढे बघा, जिभेवर छोटे छोटे जे उंचवटे असतात त्याला टेस्ट बड म्हणतो आपण. ओके, हे टेस्ट बड सगळ्यात समोरचे टोक जे असते तिथं गोड चव कळते. ओके, पुढं पुढं बोलणारे लोक गोड बोलतात असं आपण म्हणलेले, किंवा गोड बोलणारे लोक पुढं पुढं करतात. जिभेच्या आतलं टोक जे असते, ही जीभ असेल तर जिभेच्या पुढच्या टोकावर गोड चव कळते, गोड. जिभेच्या अतिशय आतल्या टोकावरती कडू चव कळते. जिभेच्या कडांना खारट तुरट वगैरे त्याला रुची कलिका असं म्हणतो बघा आपण. काय म्हणत असतो त्याला? रुची कलिका. ओके, दोन पर्यायच करेक्ट आन्सर.
त्यानंतर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी आणि त्यांची जबाबदारी याची अयोग्य जोडी कोणती आहे तुम्हाला सांगायचं, चुकीची जोडी. ओके. पायदळातील अधिकारी नूर बेग, आरमारातील अधिकारी मोहम्मद कुली खान, स्वराज्याचे सरदार सिद्धी हिलाल, शिवरायांचे वकील खाजी हैदर. दुसरा पर्याय विद्यार्थी मित्रांनो चुकीचा आहे. ते त्यांचे एक विश्वासू होते परंतु त्यांच्यावर ही जबाबदारी नव्हती मोहम्मद कुली खान. पर्याय दोन is correct answer. रियासतकार म्हणजे रियासत या पुस्तकाचे रियासतकार गो स सरदेसाई यांनी स्थिर बुद्धी ही विशेषण कोणासाठी वापरलेली आहे? महाराणी ताराबाईसाठी. स्थिर बुद्धी स्त्री महाराणी ताराबाईंना म्हटलेलं आहे. रामायण रामानंद सागर, तसं भारत एक खोज श्याम बेनेगलचं आहे. रामायण हे रामानंद सागर यांची आहे, तर भारत एक खोज कोणाचा आहे? श्याम बेनेगल यांचा आहे. पर्याय क्रमांक एक is correct answer. Hyderabad संस्थान विलिनीकरणास विरोध कोणी केलेला? अतिशय निजामी टाचेखाली चिरडला मराठवाडा, त्यासाठी करावा लागला मुक्ती संग्रामाचा लढा. रजाकार नावाची संघटना होती, अतिशय क्रूर पद्धतीने वागली होती बघा ती मराठवाड्यातल्या लोकांसोबत. ओके, म्हणून रजाकार ही विरोध करणारी संघटना होती, विलिनीकरणास विरोध करणारी संघटना म्हणजे निजामाच्या जवळची आणि स्वातंत्र्याला विलिनीकरणाला विरोध करणारी रजाकार. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या वर्षात वर्षातील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील महत्वाच्या घडामोडी कोणत्या म्हणा? ओके, आर्थिक उदारीकरणास सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव ला झाली का? यस झाली. हम्म. सोव्हिएत युनियनचे विघटन एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दरम्यान झाले का? यस झाले. सोव्हिएत युनियन म्हणजे काय? आत्ताचं जे रशिया आहे त्या रशियाचे तुकडे होऊन पंधरा देश तयार झाले की कझाकिस्तान, तजाकिस्तान, युक्रेन वगैरे वगैरे वगैरे. शीत युद्धाची सुरुवात एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दरम्यान झाली होती, म्हणून पर्याय क येणार नाही. ओके, अ आणि ब कुठल्या पर्यायात आहे? अ आणि ब एक मध्येच आहे. अ आणि ब is correct answer. Okay, आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड हा प्रामुख्याने कोणाचा कारभाराचा काळ मानला जातो? ओके, आधुनिक भारताच्या इतिहासातील कालखंड कोणाच्या कारभाराचा काळ मानला जातो? कोणाच्या कारभाराचा आधुनिक भारत? बोला फास्ट. सारंजम व संस्थानिक, भांडवलदार व ब्रिटिश, सामंत व ब्रिटिश, संस्थानिक व ब्रिटिश. भांडवलदारांचा आणि ब्रिटिशांचा काळ होता, आहे का नाही? संस्थानिक व ब्रिटिश पण येऊ शकतो. ओके, ह्याला हॅश करा एकशे शेहेचाळीसला. ओके, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांना कोणते मासिक प्रकाशन करून देते? किशोर मासिक. मागे एकदा पाचच्या क्लासमध्ये मी सांगितलेलं बघा किशोर मासिकाबद्दल. हम्म, याचा चारच येईल, दोन नाही येणार. ओके, दोन नाही येणार, चारच येणार. संस्थानिकांचा आणि ब्रिटिशांचा आधुनिक भारताचा.
स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी तिजोरी, आपली हिंट, काकोरी तिजोरी, तिजोरी लुटली होती सरकारची, रेल्वेतून नेणारा सरकारचा खजिना लुटला होता. बघा मी एक रीळ काढली होती बघा, एकोणीसशे पंचवीस मध्ये घडणाऱ्या घटना ज्याला दोन हजार पंचवीस मध्ये शंभर वर्ष झाले. ओके, त्याच्यावर परीक्षेत प्रश्न विचारला जाऊ शकतो. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनामध्ये मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्रात व्यंगचित्र कोणी काढले होते? मावळा व्यंगचित्रकार बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे. आणि राज्यसभा हे कसं सभा सभागृह आहे? वरिष्ठ सभागृह आहे राज्यसभा आहे. येस, झाले दीडशे प्रश्न, तीस प्रश्न होते कशाचे? परिसर अभ्यासचे. बघा बरं तुम्हाला किती आले काय नाही, चेक करा नंतर. ओके, त्यातल्या ह्या असे एकशे शेहेचाळीसाव्या प्रश्नात मी वाचण्यातच आला नाही तो. ओके, अगोदर लेक्चरला येण्याच्या आधी, त्याच्यामुळे तो थोडासा कन्फ्यूज झालाय. बाकी सगळे प्रश्नाचे उत्तर एकदम बरोबर आहेत बघा. ओके, चला, कसं वाटलं सेशन सांगा बरं. म्हणजे आता पेपर दोन देणारे लोक पेपर दोन बघून आल्याच्या नंतर लगेचच त्याला आपले हे आन्सर्स काढलेले दिसतील. बाकीचा पण पेपर इथं आहे बघा, तो मी तुम्हाला आपल्या ग्रुपवरती टाकतो. आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ॲट the rate तुकामणे. थांबूया. Very good. नाही होतं काय? अरे थांबा थांबा थांबा, गडबड झाली मग. नाही होतं, बघू द्या मला. <laughs> हा नाही होतं, सॉरी. हा S O R R Y. Rajya Sabha हे कोणते सभागृह नाही? कनिष्ठ सभागृह नाही. पर्याय तीन is correct answer. Sorry, <laughs> गडबड गडबड झाली. वरिष्ठ आहे, ओके, द्वितीय पण आहे आणि कायमस्वरूपी नाही. कायमस्वरूपी म्हणजे अस्थायी, स्थायी सभागृह. तीन is correct answer. हो, टेक्स्टबुकवर नाही, आता आपला आपला स्वतःच आहे, महा अकॅडमी. अशीच गडबड परीक्षेत पण होती. ओके, थांबूया मग. गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. Thank you, thank you so much. Bye bye.